दादा, कलियुगामध्ये देवाचं नाव का घेतलं पाहिजे? आता ऐका, चार युग असतील, चार युग, सतयुग, त्रेतायुग, द्वापार युग, कलियुग. सतयुग आहे 17,28,000 वर्षाचं, त्रेतायुग आहे 12,96,000 वर्षाचं, द्वापार युग आहे 8,64,000 वर्षाचं आणि कलियुग आहे 4,32,000 वर्षाचं. सतयुगामध्ये पुण्य 4 पावलावरती होतं, त्रेतायुगामध्ये पाप एका पावलावरती आलं, पुण्य 3 पावलावरती राहिलं, द्वापार युगामध्ये पाप 2 पावलावरती आलं, पुण्य 2 पावलावरती राहिलं आणि कलियुगामध्ये पाप 3 पावलावरती उभा आहे आणि पुण्य एका पावलावरती उभा आहे. आणि कलियुगामध्ये काय होईल नीट ऐका, माळकऱ्याला त्रास होईल, माळकऱ्याला त्रास होईल, चांगल्या माणसाला त्रास होईल, सज्जनाला त्रास होईल, नालायकाला माणसाला त्रास होणार नाही. आई बापाचे हाल होतील, सासू सासरे घरामध्ये येतील, शाळा भरतील, पण 3 अटीवरती पोरला मारायचं नाही, पोरला खवळायचं नाही, त्यानं शाळा जरी पेटवली तर त्याला नापास करायचं नाही. देवळं वस पडतील, बार फुल चालतील, कमी बुद्धीच्या माणसाला किंमत येईल, जास्त मार्कवाला घरी बसेल, कमी बुद्धीचा माणूस साहेब होईल, जास्त मार्कवाला घरी बसेल आणि देश कमी बुद्धिमान माणसाच्या ताब्यात जाईल, देशाचा सुपडा साफ होईल, सगळीकडे अधर्म पसरेल. आणि या कलियुगातून जर तरायचं असेल तर त्या देवाचं नाव घ्यावं लागेल, यात काय पर्याय नाही. त्या देवाचं नाव घ्यावं लागेल, यात काय पर्याय नाही. पण कलियुगामध्ये काय होईल अजून ऐका, कलियुगामध्ये लोक चांगल्या गोष्टीकडे पळणार नाहीत, वाईट गोष्टीकडे पळल्याशिवाय राहणार नाहीत. कलियुगामध्ये चांगली गोष्ट स्वस्त आहे, वाईट गोष्ट महाग आहे, पण तरी सुद्धा लोक वाईट गोष्टीकडेच पळणार, चांगल्या गोष्टीकडे पळल्याशिवाय राहणार नाही. कलियुगामध्ये चांगल्या कामाला त्रास आहे, कपडे धुण्यासाठी कष्ट घ्यावे लागतात, कपडे मळवण्यासाठी कष्ट घ्यावे लागत नाही. डाळिंबीचं झाड लावण्यासाठी कष्ट घ्यावं लागतं, फुलाचं झाड लावण्यासाठी कष्ट घ्यावं लागतं, याड्या बाबळीचं झाड लावण्यासाठी कष्ट घ्यावं लागत नाही. मुलांना भजन कीर्तन शिकवण्यासाठी कष्ट घ्यावे लागतात, पोरांना शिव्या शिकवण्यासाठी अजिबात कष्ट घ्यावं लागत नाही. परिणाम कलियुग आहे. आणि कलियुगामध्ये प्रवचन 1 तासाचा आहे, कीर्तन 2 तासाचा आहे, पिक्चर 3 तासाचा आहे, पिक्चर 3 तासाचा आहे आणि ऑर्केस्ट्रा रात्रभर आहे, ऑर्केस्ट्रा रात्रभर आहे, बसायला जागा नाही. पिक्चर 3 तासाचा आहे, लोक तिकीट काढून बघायला जातात. कीर्तन 2 तासाचा आहे, लोकांना बोलवावं लागतं आणि प्रवचन 1 तासाचं आहे. महाराज एकटंच सांगून मेलं, ऐकायला लोकच कुठं आहे ती, ऐकायला लोकच कुठं आहे ती. आणि आता ऐका, एकानं मला तमाशावाल्याने एकानं मला प्रश्न विचारला, तो म्हणला महाराज तुमच्या कीर्तनाला बघा किती लोक असतात, 100 ते 200 लोक असतात, आमच्या तमाशाला बघा अख्खी पंचकृषी गोळा होती म्हणला, नाद नाही करायचा. आणि म्हणलं बरोबर आहे बाबा, जिथं घाण जास्त असते तिथंच माश्या जास्त असतात. म्हणजे कीर्तनाला गिऱ्हाईक कमी असतं पण क्वालिटी बाज असतं. आणि कलियुगामध्ये लोक चांगल्या गोष्टीकडे पळणार नाहीत, वाईट गोष्टीकडे पळल्याशिवाय राहणार नाहीत. कलियुगामध्ये चांगल्या कामाला त्रास आहे, वाईट कामाला अजिबात त्रास नाही. बदाम 900 रुपये किलो आहे का? बदाम 900 रुपये किलो आहे, गुटखा 4200 रुपये किलो आहे. माणूस बदाम खात नाही पण गुटखा खाल्ल्याशिवाय राहत नाही. काजू 800 रुपये किलो आहे. सिगारेट 5200 रुपये किलो आहे. माणूस काजू खात नाही पण सिगारेट वाढल्याशिवाय राहत नाही. तूप 700 रुपये किलो आहे आणि तंबाखू 1700 रुपये किलो आहे. माणूस तूप खात नाही पण तंबाखू खाल्ल्याशिवाय राहत नाही. सफरचंद 100 रुपये किलो आहे आणि सुपारी 520 रुपये किलो आहे. माणूस सफरचंद खात नाही, सुपारी खाल्ल्याशिवाय राहत नाही. दूध 50 रुपये लिटर आहे, दारू 500 रुपये लिटर आहे. माणूस दूध पित नाही पण दारू पिल्याशिवाय राहत. तरी सुद्धा लोक वाईट गोष्टीकडंच, चांगल्या गोष्टी स्वस्त असून सुद्धा लोक जात नाही. देवाचं नाव घ्यायला काही कष्ट लागतं का? अजिबात नाही. पण तरी सुद्धा आपले लोक काही देवाचं काही नाव घेत नाही. ती आता हो का, आम्ही एवढं पुरुष मंडळाला सांगतो, अरे पुरुष मंडळ टाळी वाजवा, मुखातून विठ्ठल विठ्ठल म्हणा, पण लोक काय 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 त्या देवाचं नाव काय घेत नाही ते. म्हणून महिला मंडळ तुम्हाला मी सांगतोय, महिला मंडळ तुम्ही तुमच्या पतीला सांगितलं पाहिजे, मालक जरा त्या देवाचं नाव घ्या, असं तुम्ही सांगितलं पाहिजे तुम्ही तुमच्या पतीला. मी एक माझं कीर्तन ऐकून एक म्हातारी घरी गेली आणि तिने तिच्या म्हाताऱ्याला सांगितलं, होय होय काय संस्कार महाराजाचं कीर्तन ऐकून आली आहे, मग लेकरू सांगत होतं त्या देवाचं नाव घ्या, मग आता बाकीचा उद्योग बंद करा आणि घ्या माळ आणि मंत्र म्हणा, राम कृष्ण हरी राम कृष्ण हरी राम कृष्ण हरी. म्हातारं चालते म्हणलं. मग म्हाताऱ्याने घेतली माळ आणि म्हातारं मंत्र म्हणायला लागलं, राम कृष्ण हरी राम कृष्ण हरी. म्हातारी आली, म्हातारी म्हणली, होय होय काय शेतात चालली आहे जरा, मग दूध तापू ठेवलंय, बोका बिकायला जरा ध्यान ठेवा. म्हातारं म्हणलं चालतंय. आणि म्हाताऱ्याच्या हातात काय माळ, चालतंय म्हणला. म्हातारी गेली, थोड्या वेळानंतर बोका आला आणि बोका चाला दुधाच्या पात्याला कट. आता म्हातारा काय करतोय, माळ जपतोय. आता म्हाताऱ्याने काम करावं, माळ जरा बाजूला ठेवावी, मग त्या बोक्याला मारावं. म्हातारा माळ जपत जपत त्या बोक्याला मारतोय, राम कृष्ण हरी बोक्या, राम कृष्ण हरी बोक्या, राम कृष्ण हरी. बोका काय जाय ना, म्हाताऱ्याने दुसरा घेर टाकला, राम कृष्ण हरी बोक्या, रामकृष्ण हरी. बोका काय जाय ना. शेवटी काय सांगायचं, म्हाताऱ्यानं माळ काढली आणि बोक्याला फेकून मारली. माळ गेली बोक्याच्या गळ्यात, बोका झाला माळकरी आणि हा झाला राम बोका. काय करता महिला मंडळ, तुम्ही तुमच्या पतीला देवाचं नाव घ्यायला सांगितलंच पाहिजे. महिला मंडळ सप्त्यामध्ये एक संकल्प सांगतोय आणि तुम्ही तुमच्या पतीचा आदर हा केलाच पाहिजे. कसा माहिती आहे का, पुरुष मंडळ फक्त नावाला मालक आहे, नाहीतर बाकी सगळा अधिकार ह्यांच्यात. महिला मंडळ, इथं बसलेल्यापैकी अशी कुठली स्त्री आहे की ती आपल्या नवऱ्याला घाबरते? तिने बोट वर करा बर.
मागच्या तर आजीबाई असे म्हणते ना, कोण घाबरत नाही कोण सुद्धा. सोबदर बाबा अवघड झालं बघा आता. बरं पुरुष मंडळ आता बघा, बघा आता लातूरकरांची ताकद बघा आता कसं असते ती लातूरची गडी. बोलायचं काम नाही पुरुष मंडळांचा. पुरुष मंडळ येता बसलेल्यापैकी असा कुठला पुरुष आहे की तो आपल्या बायकोला घाबरत नाही? त्यानं बोटवर करा बर. वा वा वा, पक्वाजवाले महाराजांनी हातवर गेला. अरे हा झालं नाही का महाराजांचं?
त्याचं झालंच नाही महाराज, ते झालंच नाही.
रातभर उभा करील हात, रासळवर करून
त्याला रातभर उभा टाकला होता.
हात असाच करून उभा.
आता महाराजांचं झालं नाही म्हणताना आता भियाचं कोणाला सांग, लय काय टेन्शन घे लय. आणि कसं आहे माहिती आहे का, माणसाने किती पण चांगला पकवाज वाजवून घरी, आता ह्यांचं झालं नाही म्हणून ह्यांना सांगतो की मी आता, किती पण चांगला पकवाज वाजवून घरी जाऊन बायकोला म्हणावं, जसा पकवाज वाजवला ना सगळं गावच हलवून ठेवलं. त्या बायकोने नुसतं असं करायचं, हवा जाती माणसाची. पकवाज वादकांची बायको मध्ये थापा हाणू नका. कीर्तनकारची बायको म्हणते तू माझ्या पुढे कीर्तन म्हणजे माझं काय झालं नाही अजून. शिक्षकाची बायको म्हणते तू मला शिकवू नको रा. केस कापणारची बायको म्हणते बाय मी आल्यानं माझा केसाला गळा कापला. पेंटरची बायको म्हणते का थोबाडात गाळ रंगवीन. वकिलाची बायको म्हणते थांब मेल्या तुझा निकालच लावते. किती पण चांगली चाल म्हणेन बायकोला म्हणायचं आज अशी चाल म्हणली ना, बायको म्हणते गप र, तुझी चाल मला लग्नाच्या आधीपासूनच माहित होती र, तू गप र, तू लय अवघड झालं आता. बायकोला अजिबात घाबरायचं नाही. पुरुष मंडळ आता ऐका, घरी जायचं, बायकोला म्हणायचं ए चहा कर, काय चहा, असं वजन म्हणायचं. असं नाही म्हणायचं चहा करतीस का ग पिलू, असं म्हणायचं. असं नाही म्हणायचं ए चहा कर, ते म्हणे मी नसते करत चहा, रागानं उठायचं. ऐकताय ना? आता बाहेर मागं सारायच्या, अजिबात कोणाला घाबरायचं नाही, कारण की तुमच्या बाजूनं अजिबात घाबरायचं नाही. दरवाजापाशी जायचं, चप्पल घ्यायची, मेवना मेवणी सासू सासरे काय म्हणतील याचा विचार करायचा नाही, कारण की तुमच्या बाजूनं मी आहे. चप्पल घ्यायची, बायकोला असं रागानं बघायचं, बायको रागानं बघायचं, अशी चप्पल घ्यायची आणि ती चप्पल अशी घ्यायची आणि ती चप्पल पायात टाकायची, पायात घालायची आणि हॉटेलवर जाऊन चहा पिऊन यायचा. कारण की बायकोला मारण्याची ताकद आपल्या. काय जरा मोठ्याने हसा. जी माणसं मोठ्याने हसतात ते आतून बाहेर निर्मळ असतात, आणि जी माणसं गालात त्या गालात असतात ती पिवळातल्या गाठीचे असतात. काय काय लोकांनी तर हसायचं इंजेक्शन घेतलंय, पण ती लोक हसत नाही, ती नुसती अशी कंटी ती. अरे काय करता. काय काय लोक हसत पण नाही, ती बोलत पण नाही, ती नुसती अशी.
हलवा हलवा. ए हलवा रे.
तुम्हाला वाटलं मी काय गेलो का? हसलं पाहिजे हो. बघा बरं, हसाई महाराज जरा तुम्ही सगळे हसते, तुम्ही एकटं हसलं पाहिजे. बघा बरं महाराज कसे हसतात, असं हसलं पाहिजे. कसं आहे आता ऐका, परमार्थ तर करायचा आहे पण हसत खेळत. ऐका, हसल्यानं काय होतं माहिती आहे का? हसल्यानं तुम्हाला जो माणूस सतत हसतो त्या माणसाला कधीच कुठला रोग नसतो. हसलं पाहिजे. हसण्यानं सुद्धा आपल्या शरीराचा व्यायाम होतो, फुफ्फुस आपले मजबूत होतात. म्हणून कीर्तनामध्ये हसत खेळत कीर्तन ऐकलं पाहिजे. लक्षात आलं तुम्हाला बोलणं? हा चला आता, हा हा विषय काय चालू होता आपला? म्हणा होता आम्हाला काय माहिती. विषय आपला चालू होता, आपला विषय असा चालू होता की महिला मंडळ तुम्ही काय केलं पाहिजे? चहा. तुम्ही अजून चहा पशी आहे का अजून? हे प्रभू, हे हरिराम कृष्ण जगन्नाथ. ऐका महिला मंडळ, तुम्ही तुमच्या पतीला सांगितलं पाहिजे, मालक जरा त्या देवाचं नाव घ्या. आणि ऐका, दुसरं चरण चालू आहे आणि म्हणून एक वाक्य सांगतोय. एवढा सुंदर सप्ताह केलाय, वर्ष मला वाटतं 16 आहे, 16 आहे. 16 वर्षी सप्त्यामध्ये एवढा सुंदर सप्ताह केलाय. सप्त्यामध्ये फक्त 2 संकल्प आपल्याला करायचे. किती संकल्प करायचे? 2 संकल्प. ऐका, थांबायचं, मी 5 ते 10 मिनिटामध्ये थांबणार आहे. संकल्प नंबर 1 ऐका, संकल्प नंबर 1, पाया पडून सांगेन, सासूनामध्ये प्रेम असलं पाहिजे. याचं कारण सांगू का? ज्या घरामध्ये 2 भावाचा, ज्या घरामध्ये 2 जावाचा आणि ज्या घरामध्ये सासू सुनाचा एकत्रित येऊन खळखळून हसण्याचा आवाज येतो ना, ते घर म्हणजे पृथ्वीवरलं स्वर्ग आहे. ही गोष्ट तुम्ही लक्षात ठेवा. सासूनमध्ये प्रेम असलं पाहिजे. काय काय आणि हो का, कसं माहितीये का, सासूनमध्ये प्रेम असलं पाहिजे. पण ऐका महिला मंडळ, पूर्वी सासरवास असायचा, आता सासरवास नाही, आता सुनवास आहे. पूर्वी सुनाला भीती असायची, सासू कशी भेटल, असा सासूला विचारला, थोरल्या पोराचं आवरलं, आता धाकट्याचं आवरायचं आहे का लवकर? ती म्हणली नाही ग बाई नाही का, थुरलीनेच एवढी जिरवली, धाकटी आल्यावर माझं मडच उचलायला लागल जाग्याला. काय करता? पाया पडून सांगेन, सासून मध्ये प्रेम असलं पाहिजे. आणि हो का, पाया पडून सांगेन, सुनबाई तुम्ही तुमच्या सासूबाईची सेवा तुम्ही केलीच पाहिजे. सुना आल्यात का सुना? हा जरा क्वान खोलकर कीर्तन सुना. ऐका जरा सुनबाई, तुम्ही तुमच्या सासूबाईची सेवा केली पाहिजे. याचं कारण, ज्या वेळेस सीता माता, ज्यावेळेस सीता मातेचा ज्यावेळेस प्रभू रामचंद्राचा विवाह झाला, त्यावेळेस सीता मातेच्या आईने सांगितलं, सीते चालली आहे ना, पण काय कर, सासू ससुर गुरु सेवा करे. रामायणामध्ये तुळशीदासजी म्हणतात, सीता चालली आहे ना, तू तुझ्या सासू सासऱ्यांची सेवा आई वडिलांसारखी कर, आणि सासू सासऱ्यांची सेवा आई वडिलांसारखी कर, गुरुमान. म्हणून पाया पडून सांगेन, सुनबाई तुम्ही तुमच्या सासूबाईची सेवा केली पाहिजे. एकानं मला प्रश्न विचारला, तो म्हटला महाराज आई वडील सांभाळण्याचा अधिकार मुलाला देण्याच्या ऐवजी मुलीला दिला तर काय अडचण आहे? मी म्हणलं बाबा एवढं सगळं करण्यापेक्षा जर प्रत्येक सुनानं तिने तिच्या सासू सासऱ्यांची सेवा आई वडिलांसारखी केली ना तर महाराष्ट्रातले 90% वृद्धाश्रम जागेला बंद होतील. पाया पडून सांगेन, ऐका, सासूमध्ये प्रेम असलं पाहिजे. आणि हो का सुनबाई, तुम्ही तुमच्या सासूबाईवरती प्रेम करा. आणि सासूबाई तुम्ही पण जरा तुमच्या सुनाला जरा लेकीसारखी जरा वागणूक द्या. म्हणजे तुम्ही देतच असाल, तो काही विषय नाही. पण कसं आहे माहिती आहे का, सापाची ताकद त्याच्या दातात आहे, वाघाची ताकद त्याच्या जबड्यात आहे, हरणाची ताकद त्याच्या पायात आहे, पक्षाची ताकद त्याच्या पंखात आहे, हत्तीची ताकद त्याच्या सोंडात आहे, आणि सासूची जिरवण्याची ताकद
सुनत आहे.
फक्त आणि फक्त सुनबाईच्यात आहे. आणि सासूबाई, तुम्हाला असं वाटत असेल तुमच्या सुननं तुमची जिरवली असं तुम्हाला वाटत असेल तर एकदा सर्वांनी जोरदार टाळ्या तुम्ही तुमच्या
वाजवून घ्याव्या.
आता एवढे काय करता, आता अवघड झालं. पाया पडून सांगेन महिला मंडळ, पाया पडून सांगेन, सासूनबद्दल प्रेम असू द्या. अजून एक वाक्य सांगतोय दादा, ऐका, सासूनमध्ये प्रेम असू द्या. आणि अजून एक दुसरा संकल्प सांगतोय, ऐका, सासूनमध्ये प्रेम असलंच पाहिजे. अजून एक वाक्य सांगतोय, ऐकताना एखादा माणसानं तुम्हाला विचारलं, दादा तुझी जात कुठली, लोक विचारतात आजकाल तुमची जात कुठली, तर त्याला सांगू नका मी मराठा आहे, त्याला सांगू नका मी धनगर आहे, त्याला सांगू नका मी नाभिक आहे, त्याला सांगू नका मी माळी आहे, त्याला सांगू नका मी वंजारी आहे, तर त्याला सांगा मी हिंदू आहे. त्याला सांगा मी हिंदू आहे. एक वाक्य सांगू का, आयुष्यामध्ये आल्याच्या नंतर कधीच कुठल्या कामामध्ये एकत्र येऊ नका. आयुष्यामध्ये आल्याच्या नंतर कधीच कुठल्या कामामध्ये एकत्र येऊ नका, पण धर्माच्या कामामध्ये एकत्रित आल्याशिवाय राहू नका. का आज सगळं व्यवस्थित आहे, पण आज आपला धर्म संकटामध्ये आहे. का माहित आहे का? आपल्या धर्माचं वाटोळ करायला ही बाहेरची लोक कारणीभूत नाहीत, आपलं वाटोळ करायला ही आपलीच लोक कारणीभूत आहेत. माहित आहे तुम्हाला ही जातीपातीचं राजकारण किती पुढे गेलं? माहित आहे तुम्हाला जातीपातीमुळे किती? तुम्हाला बीडचं प्रकरण माहित आहे? सरपंच संतोष देशमुख ते प्रकरण माहित आहे? अरे किती भयानक आहे.
आणि त्याला वळण वेगळं लागलं, त्याच्यामध्ये जातपात घुसायला लागली. पाया पडून सांगेन, जातीपातीचा विचार करू नका. अरे दादा, तुम्हाला ऐकायला थोडं जड झाले पण सांगतोय, मुस्लिम समाजातलं 5 वर्षाचं पोरग नमाज पाडायला जाते. त्याला विचारलं तू नमाज पाडायला का जातो? तो म्हणतो या जगामध्ये अल्लाह आहे म्हणून त्याचा नमाज पाडायला जातोय. विचार करा, मुस्लिम समाजातलं 5 वर्षातलं आणि आपल्यातला 22 वर्षाचा सांड. अरे त्याला विचारलं बाबा तू कधी सप्त्याला दिसत नाही, कधी मंदिरात दिसत नाही. ए नाही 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 नाही, कशाचं देव, कशाचं काय, खावा प्या मरा. पण आज तुमच्या सप्त्यामध्ये जी तरुण कार्यकर्ते आहेत, हे सर्वांनी जोरदार टाळ्या त्या तरुण कार्यकर्त्यांचं तुम्ही केलं पाहिजे. ही तरुण मंडळी कीर्तन क्षेत्रामध्ये, परमार्थ क्षेत्रामध्ये येणे गरजेचे आहेत, तरच आपला धर्म टिकेल. आणि हो का, आता एवढे आमचे लहान महाराज एवढे जे लहान असून सुद्धा कीर्तन करतात, महाराजांना चाल म्हणायला जातात, ही मोठी माणसं. याचं कारण या सगळ्यांचं एकच असं इच्छा आहे की बाबा लहानानी सुद्धा या परमार्थाकडे आलं पाहिजे.
पाहिजे.
पण आमच्या इकडे एखाद्या पोरानं टाळ घेतला, म्हातारा उठलं, गप ठेव.
ठेव खाली.
ते पोरग म्हणते बघ धर, हो बघ, ही जर टोपी, ही जर माळ, ही जर टाळ, आपलं लय भारी काम आहे. बांग बांग बांग. काय करता? पाया पडून सांगेन, आपल्या मुलांना कीर्तनामध्ये आणलं पाहिजे. महिला मंडळ, पुरुष मंडळ, तुम्हाला असं वाटतं ना की मोठं झाल्याच्या नंतर तुमच्या पोरानं तुम्हाला कीर्तनामध्ये आणावं, असं तुम्हाला वाटतं का नाही? वाटतं का नाही? वाटतं. मग त्याच्यासाठी आज तुम्ही तुमच्या मुलांना कीर्तनामध्ये आणणं गरजेचं आहे. सांगू का, आज जी कीर्तनामध्ये एवढी जी लहान मुलं आहेत नाही, तर सगळीजण ही टाळ घेऊन उभे राहिलेली मुलं, एक वाक्य सांगू का, हे मुलं मोठं झाल्याच्या नंतर डॉक्टर होतील काय सांगता येत नाही, इंजिनियर होतील का सांगता येत नाही, साहेब होतील का सांगता येत नाही, कीर्तनकार होतील का सांगता येत नाही, पण ही मुलं त्यांच्या बायकोच ऐकून त्यांच्या आई बापांना कधीच घरातून बाहेर हाकलून देणार नाहीत. नारदाच्या गादीवरून मी तुम्हाला शब्द बोलतोय, लक्षात ठेवा. म्हणून पाया पडून सांगेन, मुलांवरती चांगले संस्कार घडवा. अरे का ते काय त्या जिजाऊंचा संस्कार होतं. अरे दादा, छत्रपती शिवाजी महाराज जिजाऊंच्या पोटात होते, त्यावेळी जिजाऊ जगदंबेला मागणं मागतात. काय मागणं? जगदंबे, माझ्या पोटी असा मुलगा जन्माला घाल, गोरगरिबांची सेवा करणारा मुलगा माझ्या पोटी जन्माला घाल, तुझी भक्ती करणारा मुलगा माझ्या पोटी जन्माला घाल, आई वडिलांची सेवा करणारा मुलगा माझ्या पोटी जन्माला घाल, आणि माझ्या मुलाला डोळ्यासमोर कोणती स्त्री दिसेल तर तिला आई म्हणून हाक मारणारा मुलगा माझ्या पोटी जन्माला. हे मागणं त्या जिजाऊंचं होतं, म्हणून तर छत्रपती शिवाजी महाराजांसारखं रत्न आपल्याला मिळालं. अरे दादा, होते आमचे महाराज एक छत्रपती शिवाजी महाराज लहान असताना छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्यामध्ये तमाशा आला. काय आला? तमाशा आला. मी मनास काय सांगत नाही, ऐका. छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्यामध्ये तमाशा, महाराज 5 वर्षाचे. त्यावेळेस छत्रपती शिवाजी महाराजांनी जिजाऊंना प्रश्न विचारावा, मा मग आपल्या गावामध्ये तमाशा आलाय. मा तमाशा म्हणजे नेमकं काय असतं काय? त्यावेळी जिजाऊंचं उत्तर ऐका, ते एकाच वाक्यामुळे छत्रपती शिवाजी महाराजांसारखे राजे आपल्याला मिळाले. ऐका, जिजाऊंचं उत्तर होतं. जिजाऊ म्हणतात, शिवबा, ए शिवबा, शिवबा, तुला बाया नाचवणारा राजा बनायचा नाही शिवबा, तुला बाया वाचवणारा राजा बनायचा आहे. छत्रपती क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर योगी, सिंहासनाधीश्वर योगीराज महाराज अधिराज श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी, जय भवानी,
शिवाजी, शिवाजी,
हर हर
महादेव.
अहो तुम्ही सर्वजण जिजाऊ आहे, तुम्ही आपण सर्वजण छत्रपती शिवाजी महाराजांचे मावळे आहे. जरा मोठ्यानं छत्रपती शिवाजी महाराज की. असा आवाज पाहिजे. अंग आला का नाही अंगावर काटा?
आला रे.
आला का नाही अंगावर काटा? आणि छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेतल्याच्या नंतर ज्याच्या अंगावरती काटा आला नाही त्याचा काटा ऐका. पण दादा, छत्रपती शिवाजी महाराज आपल्याला मिळाले म्हणून दादा आपण सुरक्षित आहे, याचं एकच कारण. छत्रपती शिवाजी महाराज होऊन गेले म्हणून सुरक्षित आहेत मंदिरावरले कळस. छत्रपती शिवाजी महाराज होऊन गेले म्हणून तर दादा पुढे पवित्र आहे तुळस. छत्रपती शिवाजी महाराज होऊन गेले म्हणून तर आहे वारकऱ्याच्या गळ्यामध्ये माळ. छत्रपती शिवाजी महाराज होऊन गेले म्हणून तर आहे भरून आहे सुवासिनीचं कपाळ. आणि छत्रपती शिवाजी महाराज होऊन गेले म्हणून तर झाले हिंदवी स्वराज्याची सुवर्ण सकाळ. ही गोष्ट दादा तुम्ही लक्षात ठेवा. म्हणून पाया पडून सांगेन, छत्रपती शिवाजी महाराजांच्या मातीतली आम्ही माणसं आहे. प्रत्येक तरुण पोरांना माझं एकच सांगणं आहे, शिवजयंती आली, आता जवळ आले शिवजयंती, शिवजयंती आली, तुम्ही गाडीवरती छत्रपती शिवाजी महाराजांचा फोटो चिटकावता, गाडीच्या काचेवरती तुम्ही छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव लिहिता, लिहा, जरूर लिहा. पण ज्या गाडीवरती तुम्ही छत्रपती शिवाजी महाराजांचा फोटो आणि नाव लिहिता ती गाडी कधी सुद्धा ढाब्यावरती दारू प्यायला थांबली नाही पाहिजे, याची गॅरंटी पण आपण घेतली पाहिजे, याची गॅरंटी पण आपण घेतली पाहिजे. पाया पडून सांगेन, अरे दादा, छत्रपती शिवाजी महाराजांना डोक्यावर घेऊन नाचा जरूर, पण छत्रपती शिवाजी महाराजांचे विचार सुद्धा डोक्यामध्ये घ्या. आणि बस माझं कीर्तन ऐकून गेल्याच्या नंतर 4-5 जरी तरुण जर व्यसन जर सोडत असतील, दोघं तिघं जर छत्रपती शिवाजी महाराजांसारखं आचरण जर करत असतील ना, तर बस तुमच्या सप्त्याचं 16वं वर्ष सफल झालं. काय मत आहे तेवढं मला सांगा. म्हणून राजांचा सारखं आचरण दादा तुम्ही करा. म्हणून महाराज आज काय का म्हणून पाया पडून सांगेन, आपण छत्रपती शिवाजी महाराजांच्या मातीतली माणसं आहे, अभिमान प्रत्येकाला वाटलाच पाहिजे. महाराज म्हणतात, बाबाओ, तुकोबाराय म्हणतात, देवा ए देवा, देवा मी काय करेन देवा, देवा फक्त आणि फक्त देवा मी तुझं नाव घेईन, ह्याची तुझं गुण गायन आवडी, ह्याची माझी सर्व जोडी. मग तुकोबारायला तो मग पांडुरंग म्हणतो, तुकोबाराय, तुकोबाराय तुम्हाला धन वगैरे तुकोबाराय तुम्हाला पाहिजे का, मुक्ती देऊ का? तुकोबाराय म्हणतात नको, महाराज म्हणतात ना, देवा न लगे मुक्ती आणि संपदा, संत संग देई सदा. देवा हे देवा मला मुक्ती नको देवा, पैसे बिशे नको, मग देवा मला काय पाहिजे? देवा मला फक्त आणि फक्त संतांची संगत दे. संत समागमी धरावी आवडी, धरावी तातडी परमार्थाची. अरे दादा, संतांच्या संगतीची काय ताकद आहे तुम्हाला सांगू. झालंय माझं कीर्तन, ऐका ऐका. संतांच्या संगतीची ताकद काय तुम्हाला सांगू. एक फक्त 2 मिनिटं देणार तुम्ही मला सर्वजण वेळ, 2 मिनिटं ऐका. संतांच्या संगतीची काय ताकद असते. आता तुम्ही कधीच कुणाकडून हे ऐकलं नसेल ते मी तुम्हाला सांगतोय, ऐका.